नमस्कार. दोन दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाने जे नवीन शिक्षण विषयक धोरण येत आहे त्यानुसार जो अभ्यासक्रम असावा शाळांमध्ये त्या संदर्भातला एक आराखडा प्रसिद्ध केलेला आहे. या आराखड्यामध्ये अत्यंत निंदाजनक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मनुस्मृतीचा उल्लेख केला गेला आहे. आणि मनुस्मृतीचा उल्लेख करत असताना त्यांनी असं म्हटलं की मूल्य आणि स्वभाववृत्ती याच्या खाली त्यांनी मनुस्मृतीचा संदर्भ घेतलेला आहे. आता या संदर्भात ते काय म्हणतात की संस्कृत भाषेतील मनुस्मृतीतला श्लोक हा ज्येष्ठ नागरिक, पालक, शिक्षक यांची सेवा आदर केल्यास आयुष्य, विद्या, यश आणि बळ वाढते असा विश्वास देते. अगदी त्याचप्रमाणे प्राचीन संस्कृती व सभ्यता याचा मेळ म्हणजेच मूल्य व स्वभाववृत्ती होय. <clears throat> राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यातील शिक्षणाच्या ध्येयामधील मूल्यांचे विकसन हा अविभाज्य भाग आहे. आता खरं असं आहे की मनुस्मृती ही तुम्हाला सर्वांना आठवत असेल तर मनुस्मृती म्हणजे एकेकाळी कधी काळी असलेले नीती नियम जे समाजाला घातले गेले होते आणि ते अतिशय एका अर्थाने पूर्वी पुरातन अशा अर्थाने आणि सर्व समाजाला मागे नेणारे होते. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. याचं कारण असं होतं की या मनुस्मृतीमध्ये अनेक जे नियम आहेत त्याच्यामधले जे सर्व सर्वात जास्त बोचणारे नियम जे आहेत ते मुख्यत्वे स्त्रियांसाठी आणि दलित समाजासाठी आहेत. त्याच्यामध्ये दलितांनी आणि स्त्रियांनी वेद वगैरे कानावर पडू पण नाहीत त्यांच्या, जर त्यांच्या कानावर ते पडले तर उकळतं तेल त्यांच्या कानात घालावं अशा पद्धतीच्या शिक्षा त्याच्यात सुचवलेल्या आहेत. महिलांनी म्हणजे स्त्रियांनी आणि दलितांनी शिक्षण घेऊ नये अशा पद्धतीचे अनेक नीतिनियम त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे बाबासाहेबांनी ही मनुस्मृती जाळली होती. असं असताना त्याचा संदर्भ या नवीन शिक्षण हक्क शिक्षण विषयक जे धोरण आहे, अभ्यासक्रमाविषयीचं आराखडा आहे त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे हे एका अर्थाने समाजाला अधोगतीला नेणारं किंवा एका अर्थाने पुरातन विचारांचं आहे. आणि मग हे का करताय भाजप सरकार किंवा हे केसरकर फडणवीस यांचं सरकार हे का करताय असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की याच्यामध्ये जी मार्गदर्शक तत्व आहेत शिक्षण धोरणामध्ये त्याच्यामध्ये आशयामध्ये लिंग, जात, वर्ग आणि दिव्यांगत्व यासारख्या मुद्द्यांसाठी समानतेवर भर दिला पाहिजे. आणि जर समानतेवर भर दिला पाहिजे तर मग ही अशा पद्धतीची मनुस्मृतीतली जी श्लोक आहेत त्याचा संदर्भ का दिला जातो. तीस दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यामध्ये अभ्यासक्रमाचा आराखडा, अभ्यासक्रमासाठी आराखडा दिलेला असताना याच्यामध्ये मात्र भगवद्गीतेतला श्लोक, संस्कृतमधील श्लोक शिकवावा असं म्हटलेलं आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की एका धर्माच्या विषयीचं धर्मग्रंथ आहे त्याविषयी तुम्ही मुलांना शिकवण द्या, परंतु त्याचबरोबर विविधता असल्यामुळे विविध धर्मातील जे काही धर्मग्रंथ आहेत त्याची पण माहिती मुलांना द्यायला पाहिजे. ही अतिशय साधी, सोपी आणि योग्य अशी अपेक्षा आहे. हा दुसरा महत्त्वाचा भाग. तिसरं महत्त्वाचं म्हणजे नववी दहावीच्या पुढच्या मुलांना यामध्ये जे असं म्हटलेलं आहे की त्यांनी भगवद्गीतेचा अध्याय बारावा हा पाठ करावा, तो संस्कृतमध्ये आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की आता जी मुलं भाषा जी मुख्य भाषा घेत आहेत ती काही जणांची मराठी असेल, काही जणांची उर्दू असेल, काही जणांची हिंदी असेल, काही जणांची इंग्लिश असेल. आता या सगळ्यांना ही संस्कृतमधली पाठांतर करणं हा त्यांच्या भाषेशी सुसंगत नाही, त्यामुळे त्याचे अनुवाद वापरायला पाहिजे, ते अनुवाद वापरू शकता. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये असा प्रश्न निर्माण होतोय की इतक्या मोठ्या वेगवेगळ्या सदस्यांची असलेली कमिटींनी हा जो अभ्यासक्रम आराखडा तयार केला हा एका अर्थाने खरोखर समाजाला मागे नेणार आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी याचा निषेध करते आणि निश्चितपणे हा हे जे काही याच्यातले जे त्यांच्या कल्पना आहेत किंवा याविषयीचे धोरणांमध्ये जी भूमिका आहे, संदर्भ आहेत, हे सर्व मागे घेतले जावेत अशी रास्त मागणी करत आहे.